कोणी घर देता का घर एका तुफानाला कोणी घर देता का घर हे तुफान भिंती वाचून छपरा वाचून माणसाच्या माये वाचून देवाच्या दहे वाचून जंगला जंगलात खेंडत आहे जिथून कोणी उठवणार नाही अशी एक जागा झुंडते कुणी घर देता का घर खरंच सांगतो बाबांनो तुफान आता थकून गेलय झाडा झुडपात डोंगर दर्यात अर्ध अधिक तुटून गेलय समुद्राच्या लाटावरती जंगलातल्या झुडपावरती झे भुजंजा घेऊन घेऊन तुफान आता खचून गेलंय जळके तुटके पंख पालवी सांगतो बाबा तुफानाला त्याच तुफान पणच नडलंय पुणे घर देता का घर तुफानाला महाल नको राजवाड्याचा सेट नको पदवी नको हार नको थैली मधली भेट नको एक हवं लहानस घर पंख मिटून पडण्यासाठी आणि एक हवी आराम खुर्ची तुफानाला बसण्यासाठी आणि एक विसरू नका बाबानो, एक तुळशी वृंदावन हवंय मागल्या अंगणात आमच्या सरकारसाठी सरकार सरकार सरकार